हिवाळ्यात भाज्या मार्केटमध्ये खूप छान छान अशा भेटतात. हिरव्यागार पालेभाज्या, फळभाज्या खूप छान छान अशा भाज्या भेटतात. मी शिमला मिरची घेऊन आले होते. आज मी भरलेली शिमला मिरची दाखवणार आहे. त्यासाठी आधी मी शिमला मिरची मला लागेल तेवढी काढून घेतली आणि स्वच्छ पाण्याखाली व्यवस्थित धुवून घेतली. त्याच्या ज्या खाचा असतात ना, तिथे खूप अशी माती साचलेली असते, धूळ साचलेली असते, म्हणून स्वच्छ आधी वरतून धुवून घ्यायची आणि आता त्याला वरतून अशा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतली. रेसिपीकडे वळण्याआधी तुम्ही जर यूट्यूबवरती माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला हंगर्स किचनला आधी सबस्क्राईब करा. इन्स्टाला देखील माझं अकाउंट आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही फॉलो करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. नमस्कार, मी समृद्धी. मी आज तुम्हाला भरलेली शिमला मिरचीची रेसिपी करून दाखवणार आहे. आता पुसून घेतलेली शिमला मिरची आपल्याला देठ काढायचं आहे. त्या देठ काढताना चाकूने असं अलगद वरती हळूच एकदम असा वरचा कोपरा काढून घ्यायचा, जेणेकरून त्यातील बिया अशा बाहेर आल्या पाहिजेत. आता त्यासाठी मी मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी सुकं खोबरं बारीक असं पातळ कापून घेतलं आहे, छोटी गड्डी लसूण, त्यातच एक थोडं 2-3 इंच आलं आणि भाजलेले शेंगदाणे, धुतलेली कोथिंबीर, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे तीळ, थोडीशी हळद, कोल्हापुरी मसाला 2-3 चमचे तिखट टाकला आहे, कोल्हापुरी मसाला आहे. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा कसुरी मेथी घातली आहे. आता हे सगळं बारीक एकदम मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं करून असं बारीक वाटून घेतलं आहे. आता बारीक वाटलेला मसाला एका टोपात काढून तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. पुन्हा एकदा मीठ, तिखट, हळद आणि बाकी मसाले हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यासाठी हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर यात आमचूर पावडर टाकायची असेल तर तुम्ही थोडी घालू शकता. आता एक एक शिमला मिरचीत हा मसाला आपल्याला जेवढा हवा आहे तेवढ्या हिशोबाने आपण भरून घ्यायचा.
आता असंच करून मी सगळ्या शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेते. कढईत तेल टाकून घेतलं आणि आता एक एक करून कमी गॅसवरती शिमला मिरची तेलात सोडून दिली. आपल्याला बिना पाणी घालायच्या आधी फक्त तेलावरती ही वाफवून घ्यायची आहे, तरच याची टेस्ट खूप छान येते. आता झाकण मारून एकदा वाफ काढून घ्यायची. आता आपण बघूयात कितपत वाफ लागली आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा झाकण मारून वाफ काढून घ्यायची. असं कमी गॅसवरतीच आपल्याला शिमला मिरची भाजून घ्यायची आहे. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता आपल्याकडे शिल्लक राहिला होता मसाला, तो आता इथे टाकायचा आहे. आता व्यवस्थित परतून घेतलं, मसाला घालून व्यवस्थित परतून घेतलं. परत पुन्हा एकदा झाकण मारून वाफ काढून घेतली आणि आता बघाल तुम्ही अशी शिमला मिरची दिसेल. ही पूर्ण वाफेवरती शिजून तयार झाली आहे. ही शिमला मिरची इतकी टेस्टी लागते, खूप मस्त लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी ही 8 ते 9 तास आरामात टिकते, कारण आपण यात पाणी घातलेलं नाहीये, फक्त वाफेवरती शिजवलेली आहे.